नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी आईकडे आलेली आहे आणि मस्त बाहेर पाऊस चालू आहे, पावसाळी हवा आहे, मस्त काहीतरी चटपटीत खाण्याचा बेत रंगलाय. चला बघूयात काय करणार आहे. तर आज जो चटपटीत पदार्थ आपण करणार आहे तो आहे कांद्याची भजी आणि बटाट्याची भजी. तर त्यासाठी लागणारे आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी 1 वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 मोठा चमचा तीळ आणि 1 छोटा चमचा ओवा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि बॅटर तयार करण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे आणि तळणीसाठी तेल तापवायला ठेवलेलं आहे. चला आता कृतीला सुरुवात करूया. या बेसनाच्या पिठामध्ये आपण हळद, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. हे माझ्या आईने घरी केलेलं लाल तिखट आहे म्हणून ते तिखट आहे, म्हणून मी थोडं कमी घालतीये. त्याच्यानंतर तीळ घालून घेऊयात आणि ओवा घेतलेला आहे. ओवा मी नेहमी सांगते तसंच हातावर क्रश करून घालायचा आहे, म्हणजे त्याची चव छान उतरते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं हे एकजीव करून घेऊयात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचं एक सरसरीत बॅटर करून घेऊयात. इथे बघू शकाल तुम्ही, मी एक सरसरीत बेसनाचं बॅटर करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, सर्व एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्ही कन्सिस्टन्सी बघून पाण्याची ॲडजस्टमेंट करू शकता, पाणी कमी जास्ती करू शकता.
आता लगेचच आपण याची भजी करायला घेऊयात.
3 go.
इथे तेल तापलेलं आहे. आता आपण भजी तळून घेऊयात. आईकडे आलं की एक मेजवानी असते. वा मस्त. बघू शकाल तुम्ही इथे भजी मस्त तळले जात आहेत. वा, सुरेख कलर आलेला आहे. मस्त मस्त सुगंध, खमंग सुगंध पसरलाय घरामध्ये. वा मस्त खरपूस झाली आहेत भजी एकदम. वा, किती सुरेख कलर आलाय बघा. हे बघा, आता आपली भजी झालेली आहेत. मस्त खरपूस रंगावर तळली गेली आहेत. आता मी एका प्लेटमध्ये ही काढून घेते. वा मस्त सुंदर. अशीच मी आता दुसरी एक बॅच तळून घेते. अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच पण तळून घेतलेली आहे. बघू शकाल तुम्ही किती मस्त खरपूस कलर आलेला आहे. आता ही पण बॅच मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. वा सुरेख मस्त. बघू शकाल तुम्ही किती सुरेख कलर आलेला आहे. वा, आत्ताच आपण कांद्याची भजी बघितली. आता वळूयात बटाट्याच्या भजीकडे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट, 1 चमचा ओवा, कोथिंबीर आणि 2 बटाटे त्याच्या गोल गोल फोडी करून त्या मिठाच्या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आणि बॅटर तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पाणी. आता कृतीकडे वळूयात. सर्वात प्रथम बेसनामध्ये हळद घालून घेऊयात. त्यानंतर लाल तिखट, ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा हातावर क्रश करून घालायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता हे सर्व एकजीव करून घेऊयात. तुम्ही यात तांदळाचं पीठ ॲड केलं तरी चालेल, मी नाही केलंय. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पाणी टाकून ह्याचं एक सरसरीत बॅटर तयार करून घेऊया. खूप पातळ बॅटर करायचं नाही, कारण ऑलरेडी आपण बटाटे पाण्यामध्ये टाकलेले आहेत, त्याच्यामुळे त्याला परत पाणी सुटतं, म्हणून थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. हे बघा, आता हे बॅटर तयार करून झालेलं आहे. साधारण या कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालं पाहिजे. आता यामध्ये एक एक बटाट्याची फोड घालून आपण तळून घेऊयात. तेल इथे तापलेलं आहे. ह्याला बेसनाचं पीठ पूर्ण कोट झालं पाहिजे आणि हे आपण सोडूयात तेलामध्ये. वा, मस्त. बघू शकाल तुम्ही इथे बटाट्याची भजी मस्त झालेली आहेत, मस्त टम्म फुगून वरती आलेली आहेत. वा, सुरेख. अशा प्रकारे आपली बटाट्याची भजी तळून झालेली आहेत. बघू शकाल तुम्ही, मस्त टम्म फुगून वरती आली आहेत. चला आता एक आपण एका प्लेटमध्ये भजी काढून घेऊयात. बघू शकाल याचा रंग किती सुंदर आलेला आहे. वा, सुरेख. वा, सुरेख.
तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? मस्त आहे ना? नक्की करून बघा. करून बघितल्यानंतर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि चमचमीत रेसिपीसाठी Purva's Recipe Marathi ला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.